नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज तांदूळशाची भाजी बनवणार आहे. तर ही निवडून घेतलेली आहे पानं पानं आणि जी खराब आहेत ते काढून टाकलेत. आता ह्याला धुवून घ्यायचे. एकदम कवळी असल्यामुळे मी धुवून लगेच भाजी क बनवणार आहे. जर थोडीशी निब्बर असेल तर भाजून नंतर धुवून घ्यायची. आता इथं थोडंसं मीठ टाकून धुवून घेणार आहे, कारण याला माती किंवा कचरा लागलेला असतो, त्यामुळे मी धुवून नंतर याला फोडणी देणार आहे. तर मी या याआधी एक व्हिडिओ टाकलेला आहे, ती पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलेली भाजी आहे, ती पण बघा चॅनलवर. आता इथं स्वच्छ तांदळाची भाजी धुवून घेतलेली. आता इथं भाजी धुवून घेतलेली आहे. तर इथं मी मोठे कच्चे शेंगदाणे मोठे मोठे वाटून घेतलेले आहेत. तर मोठे दोन चमचे शेंगदाणे घेतले होते कच्चे. आता इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे. एक पळी तेल टाकायचं याच्यामध्ये. तेल गरम झाल्यावर लगेच याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. लसूण पेस्ट टाकायची थोडीशी मोठी मोठी वाटलेली. आता याला चमच्याने छान असं तळून घ्यायची आणि लगेच त्याच्यामध्ये भाजी टाकून घ्यायची. तर एकदम कवळी असल्यामुळे मी भाजी लगेच भाजी बनवायला घेतली. मी कधी कधी भाजून घेत असते आणि नंतर धुवून भाजी बनवत असते, पण ही कवळी असल्यामुळं मी लगेच डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकलेली आहे तेलामध्ये. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यावर छान असं परतून घ्यायचे. ही भाजी घरातल्या सर्वांनाच आवडते, त्यामुळे मी ही अशा पद्धतीने भाजी बनवत असते. आता एकदम छान असं भाजी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. आता मोठं मोठं वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचे.
आता शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर थोड्या वेळ परतून घ्यायचं आहे एखादा मिनिट. आणि इथं एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. तर झटपट बनणारी आणि चवदार अशी टेस्टी भाजी आहे, एकदा नक्की बनवून बघा. आता इथे भाजी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.